हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Defense. Defenseचा मराठीत अर्थ संरक्षण, बचाव, संरक्षण साधणारी गोष्ट, समर्थन, तटबंदी, प्रतिकार, प्रतिघात, रक्षणाचे काम करणारे खेळाडू, न्यायालयात आरोपीची बाजू मांडणारे वकील, बचाव पक्ष किंवा देशाची संरक्षण व्यवस्था होत आहे. Defenseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She built strong emotional defenses. दुसरा वाक्य आहे, The lawyer presented a strong defense. तिसरा वाक्य आहे, Vaccines are a defense against illness. चौथा वाक्य आहे, The fort had many defense mechanisms. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.